दिनांक 9 सप्टेंबर, वार मंगळवार, ठिकाण Solapur आतील बार्शी तालुक्यातील सासुरे गाव. गावातील शाळेजवळ काळ्या रंगाची एक फोर व्हीलर सकाळपासून उभी असल्याचं गावकऱ्यांच्या लक्षात आलं. गाडी काही गावातल्या कोणाची वाटत नाही, मग नेमकी आहे कोणाची? या कुतूहलापोटी गावकरी गाडीच्या दिशेने जातात. तिथे जाताच त्यांना धक्का बसला, कारण गाडी लॉक होती आणि गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर एका पुरुषाचा मृतदेह होता. एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आल्यानं गावच्या प्रमुखांनी ही बातमी लगेचच वैराग पोलिसांना कळवली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना गाडीत एक पिस्तूल सापडलं. तपास सुरू केला आणि मृतदेहाची ओळख पटवली. गाडीतला मृतदेह होता Beed च्या गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच GovindBarge यांचा. प्राथमिक अंदाजानुसार गोविंद यांनी डोक्यात गोळी झाडून स्वतःला संपवलं. मात्र गोविंद यांच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की गोविंद यांची हत्या झाली आहे. मात्र पोलिसांच्या तपासात गोविंद यांच्या मृत्यूचं कारण समोर आलं. नर्तकी PoojaGaikwad. पोलिसांनी तपासात गोविंद यांनी नर्तकी PoojaGaikwad हिच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून स्वतःला संपवल्याचं सांगितलंय. या प्रकरणी पोलिसांनी PoojaGaikwad हिला ताब्यात घेतलंय. पण नेमकं काय घडलं? GovindBarge आणि PoojaGaikwad यांचे नेमके काय संबंध होते? तिच्यासाठी गोविंद यांनी स्वतःला का संपवलं? गोविंद यांच्या सोबत नेमकं काय घडलं? या प्रकरणात आतापर्यंत कोणते खुलासे झालेत? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. GovindBarge Beed च्या गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच. गोविंद हे जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचे. या व्यवसायात त्यांचा चांगला जम बसल्यामुळे त्यांच्याकडे भरभक्कम पैसा होता. फक्त पैसाच नाही तर गेवराईमध्ये त्यांचा मोठा आलिशान बंगला होता. शेतीही त्यांच्याकडे चांगली होती. राजकारणातही ते सक्रिय होते. गोविंद विवाहित होते. पत्नी, 9वी शिकणारी मुलगी आणि 6वी शिकणारा मुलगा असं गोविंद यांचं चौकोनी कुटुंब होतं. गोविंद हे अनेकदा त्यांच्या मित्रासोबत तमाशा पाहण्यासाठी कला केंद्रात जायचे. 1.5 वर्षापूर्वी थापडी तांडा कला केंद्रामध्ये गेले. तिथे त्यांची एका नर्तकीशी ओळख झाली. यानंतर काही दिवसांनी ते धाराशिवमधील पारगाव कला केंद्रात गेले असता तिथंही त्यांनी त्या नर्तकीला पाहिलं. तिच्या नृत्यानं आणि सौंदर्यानं गोविंद यांच्या मनावर भुरळ घातली. ही नर्तकी होती PoojaGaikwad. गोविंद यांनी तिच्याशी ओळख करून घेतली. दोघांनी नंबर एक्सचेंज केले आणि यानंतर दोघांमध्ये बोलणं सुरू झालं. त्यानंतर दररोजचं बोलणं वाढत गेलं आणि दोघांमधील ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. गोविंद पूजाला भेटण्यासाठी नेहमी पारगाव कला केंद्रावर जायचे. यावेळी पूजा आपल्याला काय काय हवंय ते गोविंद यांना सांगायची आणि तिच्या प्रेमात बुडालेले गोविंद तिच्या सगळ्या मागण्या पूर्ण करायचे. तिची प्रत्येक इच्छा त्यांनी पूर्ण केली. लहान सहान गोष्टींव्यतिरिक्त गोविंद यांनी पूजाला 1.75 लाख रुपये किमतीचा मोबाईल फोनही घेऊन दिला होता.
तसेच तिला अनेक सोन्याचे दागिने दिले होते. तिच्या भावालाही लाख रुपयांचा मोबाईल आणि नवी बुलेट घेऊन दिली होती. गोविंद यांचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार 5 महिन्यांपूर्वी गोविंद यांनी पूजाच्या मावशीच्या नावावर वैराग येथे 5 एकराचा प्लॉट खरेदी केला होता. तसेच इतर नातेवाईकांच्या नावावरही प्लॉट आणि शेतजमीन खरेदी करून दिली. प्रेमसंबंधांचा फायदा घेऊन पूजानं तिला हव्या असलेल्या सगळ्या चैनीच्या वस्तू, पैसा, सोनं सगळं काही गोविंद यांच्याकडून घेतलं. गोविंद यांनी गेवराईत एक नवीन आलिशान बंगला बांधला होता. हा बंगला पाहण्यासाठी पूजा गेली असता तो बंगला तिच्या नजरेत भरला. हा बंगला पाहून आल्यानंतर तिनं गोविंद यांच्याकडे हा बंगला माझ्या नावावर करा असा हट्ट धरला होता. भावाच्या नावावर 5 एकर शेती करा अशीही मागणी तिनं केली होती आणि तसं न केल्यास मी तुमच्यावर अत्याचाराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकीही तिनं दिली होती, असं लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीत म्हटलंय. मात्र गोविंद पूजाची ही मागणी पूर्ण करण्यास तयार नव्हते. यावरून गेल्या काही दिवसांपासून दोघांमध्ये बिनसलं होतं. पूजानं गोविंद यांच्याशी बोलणं टाकलं होतं. या सगळ्यामुळे ते प्रचंड दुखावले गेले होते. त्यामुळे ते नैराश्यात होते. गोविंद तिला वारंवार फोन करत होते, मात्र ती त्यांना काहीच प्रत्युत्तर देत नव्हती. जिच्यासाठी जीव ओवाळून टाकला ती उत्तर देत नसल्यानं गोविंद यांच्या जिव्हारी लागलं. सोमवारी 8 सप्टेंबरला मध्यरात्री ते पूजा गायकवाड हिच्या सासुरी येथील घरी आले होते. या ठिकाणी दोघांमध्ये नेमकं काय झालं याचा उलगडा अद्याप झालेला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी पूजा गायकवाडच्या घरापासून काही अंतरावर कारमध्ये गोविंद यांचा मृतदेह मिळाला. कारचा दरवाजा लॉक होता. पोलिसांनी कारचा दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये ड्रायव्हिंग सीटवर गोविंद यांचा मृतदेह होता. त्यांनी डोक्याच्या उजव्या भागात कानशिलात गोळी झाडून घेतल्याचा प्राथमिक संशय पोलिसांना आहे. गोविंद यांच्या डोक्याच्या उजव्या भागातून गोळी शिरून डाव्या बाजूने बाहेर पडली अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पूजाकडून मिळणाऱ्या धमक्या आणि सततच्या पैशांच्या तगाद्यामुळे गोविंद मानसिकदृष्ट्या खचले होते. घटनेपूर्वी गोविंद यांनी आपल्या मित्राला चंद्रकांत शिंदे यांच्याशी मन मोकळं केलं होतं. मी खूप निराश झालोय असं त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी पूजाला स्वतःचं कलाकेंद्र सुरू करण्यासाठी सुमारे 8 लाख रुपये दिले होते. त्याचबरोबर सासुरे गावातील घर बांधण्यासाठीही आर्थिक मदत केली होती. तिचे सर्व हट्ट ते पूर्ण करत होते, मात्र तिच्या मागण्या वाढत होत्या अशी माहिती आहे. तिला गेवराईतील घर देखील तिच्या नावावरती करून हवं होतं अशी माहिती आहे. दरम्यान यामध्ये घातपाताची शक्यता असून नातेवाईकांनी अशी शंका व्यक्त केली आहे. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. मात्र माजी उपसरपंच GovindBarge यांच्या मित्रपरिवारांनी शंका उपस्थित करत या प्रकरणाची योग्य चौकशीची मागणी केली आहे. गोविंद हे असं काही करतील असं वाटत नाही. आम्ही रोज त्यांच्या सोबत होतो. हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार असून ते मानसिक तणावात होते. मागील 5 ते 6 दिवसांपासून त्यांचा हा तणाव वाढला होता. त्यांचा मोबाईल बंद होता अशी माहिती त्यांच्या मित्रपरिवारांनी दिली आहे. मानसिक तणावाखाली येऊन ही घटना झाली आहे. मागील 5-6 दिवसापासून त्यांचा कुणाशीही संपर्क नव्हता. त्यांचा फोनही लागत नव्हता. त्यामुळे आमच्या असं लक्षात येतंय की हा घातपाताचा प्रकार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी गोविंद यांच्या मित्राने केली आहे. माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार गोविंद यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या सापडल्यात. त्यामुळे दारूच्या नशेत त्यांनी स्वतःला संपवलं असेल का असाही प्रश्न उपस्थित होतोय.
मात्र गोविंद यांच्या भाच्यानं खळबळजनक दावा केलाय की गोविंद हे निर्व्यसनी होते आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं व्यसन नव्हतं. त्यांचा स्वभाव हा अतिशय शांत होता, त्यामुळे ते कुठेही जाताना कधी साधी काठी सुद्धा सोबत ठेवत नव्हते. मग अचानक त्यांच्याकडे पिस्तूल कुठून आली? त्यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या कशा सापडल्या? त्याचमुळे त्यांनी स्वतःला संपवलं नसून त्यांची हत्या झाली. हा काहीतरी मोठा कट असून त्यांना फसवण्यात आलंय. पण आता वेगळं चित्र दाखवलं जातंय असा दावा गोविंद यांच्या भाच्यानं केलाय. आता GovindBarge यांच्या भाच्यानं केलेल्या या दाव्यानंतर खळबळ उडाली आहे. तसंच गोविंद यांचे मेहुणे लक्ष्मण यांनी दिलेल्या माहितीनुसार पूजानं 15 सप्टेंबरला तिच्या वाढदिवशी तिला गेवराईतला बंगला भेट म्हणून द्यावा असा हट्ट धरला आणि त्यांच्याशी बोलणं टाकलं. जसजशी 15 तारीख जवळ येऊ लागली तसा गोविंद यांच्यावरील तणाव वाढत गेला आणि याच तणावाखाली येऊन त्यांनी स्वतःला संपवल्याचा अंदाज व्यक्त केलाय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी पूजाला अटक केली असून न्यायालयात हजर केली असता तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस पूजाची कसून चौकशी करतायत. तिच्या चौकशीतून काय खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वैराग पोलिसांनी या घटनेमध्ये वापरण्यात आलेल्या पिस्तुलाचा देखील तपास सुरू केलाय. शवविच्छेदन अहवालानंतर तपासाची दिशा ठरणार आहे. कारमध्ये पिस्तूल कुठून आलं? कार लॉक कशी झाली? ही घटना घडली तेव्हा पूजा नेमकी कुठे होती? त्यांची भेट झाली होती का? असे अनेक प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहेत. या सगळ्या प्रकरणी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha MTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.